नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 फेब्रुवारी सायंकाळचे 6 वाजून गेलेत. आता आपण पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी मान्सून 2025चा एक प्राथमिक अंदाज आपण लवकरच उद्या किंवा परवापर्यंत आपल्या चॅनलवरती उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे तो अंदाज पाहायचा असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं कालचं जे काही दिवसाचं तापमान होतं त्यात पुण्यात या मोसमातील म्हणजे या फेब्रुवारी महिन्यातील सर्वोच्च तापमान 36 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालेलं आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात तापमान वाढलेलं आहे. मराठवाडा विदर्भाकडे सुद्धा तापमानातील वाढ कायम आहे किंवा इकडे कोकण किनारपट्टीला सुद्धा तापमान सरासरीच्या तुलनेत अधिक पाहायला मिळतंय. मात्र हलकीशी थंडी ही वाढलेली आहे, कारण उत्तरेकडे थोडीशी वाढ सक्रिय झाली त्याबाबत अंदाज दिलाच होता. आणि थोडासा उत्तर महाराष्ट्र नाशिकपासून धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्यातील काही भागांपर्यंत थंडावा वाढला आहे. इकडे पश्चिम विदर्भ, उत्तरेकडील विदर्भाच्याही काही भागांमध्ये थोडीशी थंडी वाढली, पण अजूनही तापमान सरासरीच्या तुलनेत काहीसे अधिक पाहायला मिळत आहेत. एक दुसरा भागाचा अपवाद वगळता बऱ्याच ठिकाणी तापमान सरासरी तुलनेत काहीसं अधिक पाहायला मिळते. आणि सध्याची स्थिती पाहिली तर पाहू शकतो उत्तरेकडचे हे जे काही थंड वारे आहेत ते विदर्भावाटे राज्यात किंवा राज्याच्या उत्तर भागापर्यंत पोहोचत आहेत. परिणामी वातावरण कोरडं झालेलं आहे आणि थोडंसं उत्तरेकडील भागात दिवसाचं तापमानसुद्धा कमी झालेलं आहे आणि थंडीसुद्धा पहाटेची वाढली. पावसाचा कसलाही एक अंदाज सध्या तरी दिसत नाही. थंडीबाबत बोलायचं झालं तर मॉडेलमध्ये जर तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअस दाखवत असलं तर नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये तापमान 12 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर इकडे नांदेड, यवतमाळ, वर्ध्याचा भाग आहे, अमरावतीचा भाग आहे, या ठिकाणी तापमान 12 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर गोंदियाच्या ठिकाणी तापमान हे साधारणतः 11 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळू शकतं. पुण्यातही तापमान साधारणतः 13 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मराठवाड्यातही तापमान 13 ते 14 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. कोकण किनारपट्टीच्या किनाऱ्याच्या भागांमध्ये तापमान हे साधारणतः 20-22 अंश सेल्सिअस आणि किनारपट्टीपासून थोडंसं दूर गेला तर 18 ते 20, काही ठिकाणी 16 ते 18 अंश सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.